विजेरीचा झोत, सूर्यकिरण, एकाच बिंदूतून जाणाऱ्या अनंत रेषा आपण काढू शकतो. चला आपण काढून बघूया का? चला पटकन एक कागद, पट्टी आणि टोक केलेली पेन्सिल घेऊया. घेतली आहेत? शाबास. कागदावर कुठेही एखादा एक बिंदू काढा. त्या बिंदूला S असं नाव द्या. पट्टी आणि पेन्सिल वापरून वेगवेगळ्या दिशांनी या बिंदूंमधून जाणाऱ्या आता आपण रेषा काढूया. अशा किती रेषा काढता येतील सांगा बरं मला पटकन. हां, पण प्रत्येक रेषा S या बिंदूमधून जाईल याची काळजी घ्या बरं का. तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना एक संपाती रेषा असं म्हणतात. त्यांच्या छेदन बिंदूला संपात बिंदू असं म्हणतात. आलं ना लक्षात? अतुल, मला सांग बरं, या आकृतीमधला संपात बिंदू कोणता आहे?
S.
बरोबर. पण आता मला सांग, या रेषांना काय म्हणतात?
एकसंपाती रेषा.
अगदी बरोबर. आपण एक गंमत म्हणून एक छोटी आणखीन एक कृती करून बघूया का? चालेल?
हो सर.
हा, तुमच्या वहीच्या कागदावरती अंतरा अंतरावरती 8 बिंदू काढा. चला, आता त्यातले कोणतेही 2 बिंदू निवडा आणि त्या 2 बिंदूतून जाणाऱ्या शक्य तेवढ्या रेषा काढा बरं. अशा किती रेषा काढता येत आहेत? <laughs> दोन भिन्न म्हणजे वेगवेगळ्या बिंदूंमधून जाणारी एकच रेषा काढता येते, बरोबर आहे का? हा. अतुल, आता आपण तुझी आकृती बघूया. ठीक आहे, तू पण बघ. हा, आता मला सांग, या आकृतीमध्ये एकाच रेषेमध्ये असणारे 3 बिंदू कुठे आहेत? बरोबर. आता या बिंदूंना आपण U, V आणि W असे नावं देऊया, चालेल? हा, जेव्हा 3 किंवा अधिक बिंदू एका सरळ रेषेतून जातात तेव्हा त्या बिंदूंना एक रेषीय बिंदू असं म्हणतात. आलं लक्षात? आणि ह्याच आकृतीत एका सरळ रेषेत नसलेले बिंदू कुठले आहेत ते बघा. D, E, F. बरोबर. आता हे जे बिंदू आहेत ते एका सरळ रेषेत नाही आहेत, त्यामुळे त्यांना नैकरेषीय किंवा न एक रेषीय बिंदू असं म्हणतात. येत आहे लक्षात? एकरेषीय किंवा नैकरेषीय बिंदूंचं निरीक्षण करण्यासाठी एखाद्या रात्री स्वच्छ निरभ्र आकाश बघा. त्यामध्ये अनेक तारे तुम्हाला दिसतील जे एकरेषीय आणि नैकरेषीय असतील. चालेल? नक्की बघा. बरं, ठीक आहे. आता पुढचा प्रकार आहे तो म्हणजे प्रतल. मी तो तुम्हाला काढून दाखवतो. ठीक आहे, हे बघा, मुलांनो, तुम्ही फुटबॉलचं मैदान पाहिलंय, तसंच तुम्ही मोठं सपाट मैदान पाहिलंय, मोठा सपाट फळा किंवा टेबलाचा सपाट पृष्ठभाग पाहिलाय. यांचे पृष्ठभाग मर्यादित म्हणजेच थोडेच आहेत असं वाटतं, मात्र ते एका अमर्याद म्हणजे संपणारच नाही अशा पृष्ठाचे भाग आहेत. म्हणजेच यातला प्रत्येक पृष्ठभाग सगळ्या बाजूंनी कितीही लांब पसरू शकतो. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल असं म्हणतात. प्रतल म्हणजे काय दोघांनाही समजलंय ना? ठीक आहे. मग आता आपण समांतर रेषा म्हणजे काय ते समजून घेऊया. ठीक आहे. ज्या रेषा एकमेकींना कधीही चिकटत किंवा छेदत नाहीत अशा रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. अतुल, मला सांग बरं, तू समांतर रेषा कुठे पाहिल्यात?
सर, आपल्या वहीच्या पानातल्या रेषा समांतर असतात ना?
आणि रेल्वेचे रूळही.
अरे बरोबर आहे की. वहीचं एखादं आखलेलं पान बघा, म्हणजे त्यावरती आखलेल्या रेषा या एकमेकींना कुठेही छेदत नाहीत किंवा चिकटत नाहीत, त्यामुळे त्यांना समांतर रेषा असं म्हणतात. समांतर रेषा या एकाच प्रतलावर असतात आणि त्या एकमेकींना कधीही छेदत नाहीत. एका प्रतलात असलेल्या आणि एकमेकींना कधीही न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. जेव्हा एखादी रेषा दुसऱ्या रेषेला छेदते तेव्हा ती एका बिंदूतून छेदली जाते आणि त्या बिंदूला छेदन बिंदू असं म्हणतात. आणि अशा दोन छेदणाऱ्या रेषांना छेदणाऱ्या रेषा असं म्हणतात. विचारपेटी. यांचं निरीक्षण करा. खिडकीचे गज, ड्रेनेजच्या झाकणाचे गज, कापडावरील उभ्या किंवा आडव्या रेषा, पट्टे, जमिनीवर एकाखाली एक पसरून ठेवलेल्या काठ्या, आकाशकंदिलाच्या आतील काठ्यांची रचना, चौकात छेदणारे रस्ते. असं का असतं? बरेचदा टेलिफोनच्या तारा एकमेकींना छेदून किंवा एकमेकींवरून गेलेल्या दिसतात, मात्र विजेच्या तारा कधीच एकमेकींना छेदत नाहीत. तुमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या छेदणाऱ्या आणि न छेदणाऱ्या रेषांची यादी करा. आपण काय शिकलो? एकसंपाती रेषा ज्या सामायिक बिंदूमधून छेदतात त्या बिंदूला संपात बिंदू असं म्हणतात. जे तीन किंवा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात त्यांना एकरेषीय बिंदू असं म्हणतात. जे बिंदू एका सरळ रेषेत नसतात त्यांना नैकरेषीय बिंदू असं म्हणतात. सपाट पृष्ठाला प्रतल असं म्हणतात. ज्या रेषा एकाच प्रतलावर असतात मात्र एकमेकींना छेदत नाहीत अशा रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. एक रेषा दुसऱ्या रेषेला ज्या एका बिंदूतून छेदते त्या बिंदूला छेदन बिंदू असं म्हणतात. त्या रेषांना छेदणाऱ्या रेषा असं म्हणतात.
स्वाध्याय. आम्ही एका सामायिक बिंदूतून छेदतो. आम्ही कधीच एकमेकींना छेदत नाही. रेषेची वेगवेगळी नावं लिहा.